नमस्कार, मी Rahul Kulkarni. आज सकाळी मुंब्र्यामध्ये दोन लोकलच्या गाड्या, एक या बाजूनं जात होती आणि एक दुसऱ्या बाजूने येत होती. एकमेकांना दरवाजामध्ये लटकत असलेले प्रवासी हे त्यांच्या बॅगासहित एकमेकांवरती आदळले आणि दुर्दैवाने 8 की 10 लोक रेल्वेच्या रुळावरती पडले आणि 5 जणांचा मृत्यू झाला आहे. कोण लोक आहेत हे? तर जे आपल्या आयुष्यातली अशी गोष्ट करण्यासाठी मायानगरी मुंबईमध्ये जात आहेत की ज्यातनं त्यांचं घर चालावं. आणि थोडे थोडके नाही, 70-80 लाख लोक, कारण मी 6 वर्ष मुंबईत राहिलो आहे, ते दरवाजामध्ये लटकून जाणं, रेल्वे रुळावरती लोकांचं पडणं, लोकल गाठण्यासाठीची धावपळ आणि प्रत्येक सेकंदावरती चालणारा तिथला काटा, हे सगळं बघितल्यानंतर आपल्या ह्या देशामध्ये किती मोठा विरोधाभास आहे. एकीकडे 2% लोकांच्या हातामध्ये 80-90% संपत्ती एकत्रित झाली आहे आणि उर्वरित लोक हे जगण्याच्या संघर्षात आहेत. एकीकडे आपण वंदे भारतची गोष्ट करतोय आणि त्यात काही वावगं नाही आहे, वंदे भारत ही पण समाजाची गरज आहे. पण दुसरीकडे अगदी साध्या साध्या गोष्टी, आत्ता चर्चा सुरू झाली आहे की मग लोकलला बंद दरवाजे का नव्हते? कारण ॲटोमॅटिक बंद दरवाजे झाले असते तर कदाचित अशा पद्धतीचा अपघात घडलाच नसता. आणि मग त्यातनंही लोक तर्कवितर्क करतायत. पण जेव्हा मी ह्या आकडेवारी बघतो, 2025-23, 25 त्याच्या आधीची 2 वर्ष जर बघितली तर रोज मुंबईमध्ये 1, 2 नाही 7 जणांचा रेल्वे अपघातामध्ये मृत्यू होतो. 7 जणांचा म्हणजे 70-80 लाख लोक जेव्हा घराच्या बाहेर रोज ये जा करण्यासाठी बाहेर पडतात तेव्हा त्यातले 7 जण हे त्यांच्या घरी परत जातच नाही. आणि आजसुद्धा जेव्हा ह्या ज्युपिटर आणि तत्सम रुग्णालयामध्ये ह्या रुग्णासंदर्भातला त्यांना काय काय जखमा झाल्या त्याचा अहवाल माझ्या हातामध्ये आला आणि तो काय पद्धतीचा हा अपघात होता ते दाखवतो. एक अज्ञात व्यक्ती आहेत, पोस्टमॉर्टम त्या उपचाराच्यासाठीची जी नोट आहे ती माझ्या हातात आहे. या अज्ञात व्यक्तीचं वय वर्ष 40 आहे, अवस्था गंभीर आहे. गॅस्पिंग म्हणजे ह्या रुग्णाची प्रकृती अत्यंत गंभीर आहे. गॅस्पिंग म्हणजे श्वास घ्यायला त्याला त्रास होतोय आणि हे जीवघेणं लक्षण असू शकतं. दुसरा एक आहे प्रवासी, त्याचं नाव आहे आदेश. जखम उजव्या कोपऱ्याला आणि फिमर म्हणजे मांडीचं हाड यांना इजा झाली आहे. हाडाच्या जखमा गंभीर असू शकतात असं डॉक्टर म्हणत आहेत. विशेषतः फिमर हाडाचं फ्रॅक्चर, त्यामुळे रक्तस्राव किंवा इतर गुंतागुंत होऊ शकते, पण त्याच्या अवस्थेचा उल्लेख नाही, त्यामुळं प्रकृती स्थिर असू शकते. तिसरा आहे पॅसेंजर रेहान शेख, वयवर्ष 36, डाव्या बाजूला फ्रॅक्चर, छाती खांद्याला जखम, घर्षण, एकापेक्षा जास्त जखमा आणि फ्रॅक्चरमुळं रुग्णाला गंभीर वेदना होत आहेत, त्यामुळं त्याची गुंतागुंत होऊ शकते आणि छातीत जखमेमुळं श्वसनासंबंधीची समस्या निर्माण होऊ शकते. चौथा पॅसेंजर आहे उदयन, त्याचं वयवर्ष 35, ओठावर जखमा, तो बेशुद्ध आहे. बेशुद्ध असणं डॉक्टरांनी लिहिलं हे चिंतेचं लक्षण आहे, कारण त्याचा अर्थ होतो की डोक्याला गंभीर मार लागला आहे आणि त्याच्यामुळे डोक्यामध्ये अंतर्गत रक्तस्राव असू शकतो.
आत्ता काही मिनिटापूर्वी जे चालते बोलते होते त्यांच्याबद्दल मी बोलतोय. तुषार, वय वर्ष 22, डोक्याला जखम, ब्लंट ट्रॉमा, पण स्थिर आहे. विशेषतः डोक्याला मार लागला असला तरी स्थिर अवस्था अशी दाखवते की रुग्णाची परिस्थिती सध्या तरी नियंत्रणात आहे. पण जे डॉक्टर आहे, जे वैद्यकीय क्षेत्रातलं ज्यांना ज्ञान आहे, त्यांना माहिती आहे की जेव्हा हेड इंजुरी होते तेव्हा पुढचे 24 तास हे अत्यंत क्रिटिकल असतात. त्या 24 तासामध्ये रुग्णाची अवस्था कुठेही आणि कशाही पद्धतीने बिघडू शकते. सातवा पेशंट आहे मनीष, डाव्या डोळ्याच्या भुईवर जखम आहे, जागृत परंतु स्थिर आहे आणि त्यामुळे तात्पुरत्या स्वरूपामध्ये तरी या रुग्णाला फार धोका असं दिसत नाही. महेंद्र, वय वर्ष 21, मनीषचं वय वर्ष 23 होतं. उजव्या फिमरला वेदना आणि सूज, स्वेलिंग आहे आणि जखम किंवा फ्रॅक्चर असण्याची शक्यता असल्यामुळं भविष्यामध्ये रुग्णाला चालण्याला मोठा त्रास होऊ शकतो. सध्याही तो त्रास होत आहे, परंतु सध्या त्याची अवस्था गंभीर नाही आहे. दोन मुली आहेत. स्नेहा फोंडे, वय वर्ष 24, पॅरायटल रिजन म्हणजे डोक्याच्या वरचा भाग, त्या ठिकाणी खोल जखम झाली आहे. CT स्कॅनचा उल्लेख आहे आणि म्हणजे डोक्याच्या जखमेची तीव्रता तपासली जाते आहे आणि ही जखम गंभीर असू शकते. प्रियांका, वय वर्ष 26, उजव्या कोपराला ब्रंट ट्रॉमा, परंतु ती जागृत आहे, त्यामुळं गंभीर धोका नाही. कोपऱ्याच्या जखमेमुळं हालचालीला सध्या मर्यादा आहे. 10 एक आहे ज्याची जो आणला आहे तो ब्रॉड डेड आहे, म्हणजे तो मरणच पावलेला आहे तो जो प्रवासी आहे. आणि मग डॉक्टरांनी याचं विश्लेषण केलं आहे. एकूण 10 रुग्ण आहेत, 8 पुरुष आहेत, 2 महिला आहेत. वयश्रेणी 21 ते 40 आहे आणि जखमांचा प्रकार आहे डोक्याला मार, फ्रॅक्चर, फिमर, छाती, खांदा, घर्षण, कोपरा आणि डोळ्याच्या भुवईवर जखमा, पॅरॉयटल रिजनवर जखम. सर्वात जास्त धोका आहे तो एक जणाला, एक बेशुद्ध आहे, 2 जागृत आहेत, बाकीची स्थिती स्पष्ट होत नाही. आता म्हणून मी जेव्हा ही आकडेवारी काढली की ह्या विषयावरती की लोकल्सला बंद दरवाजे असायला हवे, त्याच्यावर कधी चर्चा झाली होती, तर मला 2014चा रिपोर्ट दिसतोय. 2014मध्ये स्लाईड शेअरवर एक प्रकाशित झाला आहे अहवाल, report on railway accident in Mumbai with case study. आणि केस स्टडी पण दिलं आणि मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये अपघाताचा अभ्यास करण्यात आला आणि त्यात अपघाताच्या वेगवेगळ्या कारणामध्ये 11 वर्षापूर्वी लिहिलं आहे की ज्याला स्वयंचलित दरवाजे आपण म्हणतो, ते स्वयंचलित दरवाजे नसल्यामुळं मुंबईत अपघात होतात. त्यानंतर 2024मध्ये कोरा आणि रेडिटवरती पण बऱ्याच लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं आपले मतं दिली आहेत आणि तिथे पण विश्लेषण झालं आहे. आणि त्या मुख्य विश्लेषणामध्ये काय दिसतं आहे की लोक जे लोकल ट्रेनमध्ये लटकून प्रवास करतात, घाई गडबडीमध्ये ट्रेन पकडण्याचा प्रयत्न करतात, कारण प्रत्येकाला मुंबईमध्ये जीवन जगायचं आहे, वेळेवरती पोचायचं आहे. त्यामुळं रेल्वे रुळावर पडून घाई गडबडीमध्ये केलेल्या ह्या प्रयत्नामुळं जे प्रवाशांचे जीव जात आहेत त्याची जर आकडेवारी आपण बघितली तर ती आकडेवारी असं दाखवते की 2023-24ला किती लोकांचा जीव जावा? तर 2023-24मध्ये 2500 ते 2600 ह्या दरम्यान मृत्यू झाल्याच्या बातम्या वेगवेगळ्या माध्यमामध्ये आल्या. त्याच्यामध्ये द हिंदू आहे, हिंदुस्तान टाइम्स आहे, इंडियन एक्सप्रेस आहे, मातृभूमी आहे, भास्कर इंग्लिश आहे. एवढ्या सगळ्या वर्तमानपत्रांनी ह्या संदर्भामध्ये उहापोह केलेला आहे. वेगळ्या राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया मी बघितल्या. स्पेशली आज ज्या मुंबईच्या खासदारापैकी एक खासदार आहेत वर्षा गायकवाड, ज्या राज्याच्या माजी मंत्री पण आहेत, त्यांनी असं म्हटलं की मी सभागृहामध्ये म्हटलं होतं की मुंबईतल्या लोकल्सला स्वयंचलित दरवाजे असायला हवेत. आणि मला खात्री आहे की आत्ता जो सगळा फोकस आहे तो स्वयंचलित दरवाजे का नाहीत ह्या निमित्ताने आरोप प्रत्यारोपाच्या पातळीवरती जाईल. आणि आपण सगळेच प्रतिक्रियावादी झालेलं असल्यामुळं आत्ता लगोलग मुंबई रेल्वेकडनं सांगितलं गेलं की स्वयंचलित दरवाजे बसवण्याची प्रक्रिया सुरू झाली. पण एवढे जीव जाईपर्यंत आपण का थांबतो? आपल्याला रिॲक्टिव्हली प्रतिक्रियावादी गोष्टी का करता येत नाहीत? पुण्यासारख्या शहरामध्ये इतकी बथ्थड सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आहे की माझी कितीही इच्छा नसली की मला माझी फोर व्हीलर घेऊन रस्त्यावरती जावी, तरीसुद्धा मी सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा पुण्यासारख्या मुंबईसारख्या शहरामध्ये विचारच करू शकत नाही. जर मला सुखकर प्रवास करायचा असेल, अपरिहार्यता हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे आणि त्या अपरिहार्यतेतनंच लोक त्या अशा पद्धतीनं प्रवास करताना दिसतात. कितीतरी व्हिडिओज मुंबईतल्या लोकलमधल्या ह्या प्रवासाचे व्हायरल होत असतात. तो जो एक लोंढा असतो तो लोंढा तुम्हाला मुंबईच्या लोकलमध्ये आतमध्ये कसा ढकलतो त्याचा मी 6 वर्ष अनुभव घेतला आहे. आणि त्यानंतर घामानं ओथंबलेलं तुमचं शरीर हे दुसऱ्या बाजूनं पलाटावरती जेव्हा ट्रेन तुमची येते तेव्हा तोच लोंढा तुम्हाला कसा त्या रेल्वेतनं लोकलमधनं बाहेर काढतो हे अनुभवलं आहे. आज जेव्हा मुंब्रा स्टेशनवरती हे चाकरमानी आपल्या कामाला जायला निघाले तेव्हा सुरुवातीला आलं की एका एक्सप्रेस पुष्पक की काय एक्सप्रेसचा हा अपघात आहे. नंतर लक्षात आलं की असं झालेलं नाही आहे. दोन्ही बाजूच्या ज्या लोकल गाड्या होत्या त्यातनं हे लटकणारे प्रवासी म्हणजे त्यांची संख्या किती असेल बघा. आणि मुंबईमध्ये ह्या लोकलच्या दरवाजामध्ये लटकून जाण्याशिवाय पर्याय नाही ही स्थिती आहे आपली. आता सुप्रिया सुळेंनी असं म्हटलं की लोकांनी अशा पद्धतीनं लटकून प्रवास करू नये, बरोबर आहे, पण लोकांची ती आर्थिकता कोणाला हौस असते की मला इतका एक एक दीड दीड तासाचा प्रवास, कारण लोक आता कल्याणच्या पुढं कळव्या मुंबऱ्याच्याही पुढं जाऊन राहिलेले आहेत. तर अशा वेळेला जेव्हा तुम्हाला लोकलमधनं प्रवास करायचा असतो त्यावेळेला आपली जी ऑफिसची वेळ आहे ती गाठण्यासाठी तुमच्याकडे काही पर्याय नसतो. मग लोक लटकत जमेल तसा एका पायावरती प्रवास करतात. आणि हे फक्त पुरुषांच्या डब्यात होतंय किंवा ACच्या डब्यामध्ये होतंय असं अजिबात नाही आहे, हे महिलांच्या डब्यामध्ये पण आहे. प्रसंगी महिलांची मारामारी पण कधी अधूनमधून व्हायरल होते. कारण आपल्याकडे MMR रिजनमध्ये जे 2.25 कोटी लोक राहतात त्या लोकांसाठीच्या पायाभूत सुविधांना जी काही सुरुवात होणं गरजेचं होतं त्यालाही बराचसा उशीर झाला. आणि तो उशीर झाल्यामुळं कोणी एकेकाळी दिवंगत विलासराव देशमुखांनी मुंबईचं शांघाई करू अशी घोषणा दिली होती. ते शांघाई करत करत 2025 उलटलं आहे. सगळंच काही वाईट आहे असं नाही, बऱ्याच गोष्टी झाल्यात मुंबईमध्ये. मुंबईमध्ये जेवढ्या पायाभूत सुविधांची कामं सुरू आहेत ती कदाचित देशातल्या इतर कोणत्याही मुख्य शहरामध्ये सुरू नसतील. पण तरीसुद्धा मुंबईकरांची जी रोजची गरज आहे, स्पेशली लोकल, तिचं ते जुनं रूप, त्यातला तो सगळा कोंदटपणा, कुबटपणा. कारण एक आर्ग्युमेंट अशी पण केली की जर हे स्वयंचलित दरवाजे बसवले तर त्या मुंबईतल्या दमट वातावरणामध्ये जी हवा खेळती राहणं अपेक्षित आहे ती राहणार नाही. आणि मुंबईच्या लोकलची डिझाईनच मुळात अशी झालेली आहे, खुल्या दरवाज्याची. आत्ता त्यातनं झालेला हा अपघात आहे. त्या अपघाताचे जसे जसे तपशील येतील ते मी तुम्हाला सांगेन. पण एक आकडा तुमच्या लक्षात येतोय का? ह्या जे कोणी प्रवासी आज गंभीर जखमी झालेत किंवा मृत्युमुखी पडले, त्यांचं साधारण 5 वगैरे मृत्युमुखी पडले, हे सगळे कमवते आहेत, 21 ते 40 वयोगटातले. आज ह्या सगळ्या प्रकरणावरती सरकार खुलासे करेल, त्यांना उपचारासाठी मदत मिळेल, काही कॉम्पेन्सेट म्हणून काही लाख रुपये दिले जातील, पण आज त्या कुटुंबातला एक कमवता आज आपल्यातनं निघून गेला. आणि हे जे असे अपघात देशभरामध्ये होत आहेत, त्या देशभरामध्ये कमवत्या पुरुषांची संख्या जाणं ह्यामुळं ह्या देशाच्या अर्थव्यवस्थेला सुद्धा वार्षिक 3 ते 3.5% GDPतला वाटा असावा, इतकं मोठं नुकसान होतं आहे असा एक रिपोर्ट मी वाचला होता आणि ज्याचा उल्लेख केंद्रीय रस्ते परिवहन विकास मंत्री नितीन गडकरी यांनी सभागृहात केला होता. म्हणजे आपल्याला आपल्या अडचणी माहिती आहेत, फक्त त्याच्यावर काय उपाय करायला हवा आणि उपाय पण माहिती आहेत, ते किती गतीनं करायला हवं याचं कदाचित उत्तर आपल्याला मिळत नाही. मी तुम्हाला जी काही माहिती दिली ते आज मुंबईमध्ये कसा अपघात घडला, जे जखमी आहेत त्यांची स्थिती काय आणि मुंबईत कसे रोज 7 जण आपल्यातनं सोडून जातात याची पण माहिती दिली. आणि सगळे बहुतांश कमवते पुरुष असतात. आणि म्हणून मी म्हटलं की हे व्हिडिओ ना लोकांपर्यंत जाऊ द्या. तुम्ही तर लाखोच्या संख्येनं बघतच आहात, त्याच्यावरती मंथन होत आहे. हे माझ्या दृष्टीनं अडचणी सांगत असताना त्यातले पर्याय काय आहेत ह्यासाठी महत्त्वाचं आहे. थांबूया.